साडे बारा हजार करोड रुपयांची संपत्ती, अत्यंत सुंदर, मोठ्या मोठ्या घराण्यांच्या मुलींशी तीनदा केलं लग्न, चार मुलं आणि शौक पण अब्जाधीशवालेच. संजय कपूर यांचा जीव मात्र एका मधमाशीने घेतला. होय, मधमाशीनेच संजय कपूर करिश्मा कपूरच्या एकेकाळच्या अब्जाधीश पतीला मारलं. अब्जाधीश संजय कपूर मोठे उद्योजक होते. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मलेल्या संजय कपूरच्या वडिलांनी अनेक कंपन्या उभ्या केल्या आहेत. नशिबाने संजय कपूर खूप मोठे बिझनेसमॅन आहेत. त्यांचे नावही अब्जाधीशच्या लिस्टमध्ये आहे. काल सकाळी त्यांचा छंद अर्थात त्यांच्या आवडीचा खेळ पोलो खेळत होते आणि एक जीवघेणी मधमाशी त्यांच्या तोंडात गेली आणि संजय कपूर खाली कोसळले. फटाफट त्यांना दवाखान्यातही नेण्यात आलं, पण दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. काळ बनून आलेल्या मधमाशीने संजय कपूरांच्या हृदयाचे ठोके बंद पाडले. संजय अब्जाधीश खानदानी आहेत. ते यासाठी सर्वात जास्त चर्चेत आहेत की ते करिश्मा कपूरचे माजी पतीही आहेत. त्यांचं पहिलं लग्न दिल्लीतल्या एका खूप श्रीमंत आणि प्रतिष्ठित घराण्यातील नंदिताबरोबर झालेलं, जी फॅशन डिझायनर होती. थोडे दिवस उलटल्यानंतर दोघांच्यामध्ये छोट्या छोट्या कारणांवरून तणाव होत गेला आणि त्यांनी एकमेकांपासून दूर राहायला सुरुवात केली. पहिलं लग्न मोडलं, नंदिता आणि संजय कपूरचा घटस्फोट झाला. पुढे थोड्या वर्षांनी मित्रामित्राच्या ओळखीने बॉलिवूड नटी करिश्मा कपूरची ओळख झाली. दोघांनीही आधी मैत्री केली. चांगली मैत्री जमल्यावर त्यांना वाटलं एकमेकांचे सूर चांगले जुळतील आणि त्यांनी प्रेमाला सुरुवात केली. त्याआधी करिश्मा कपूर अभिषेक बच्चनवर प्रेम करत होती, जिचा साखरपुडाही अभिषेक बच्चन बरोबर धूमधडाक्यात झालेला. पण काही गुपित कारणांमुळे दोघातही तणाव वाढला आणि बच्चन फॅमिलीने करिश्मा कपूर सोबतचा साखरपुडा मोडला. खूप मस्त एकमेकांचे स्वभाव जुळले जात होते. करिश्मा कपूर आणि संजय कपूर यांचे राजेशाही थाटात लग्न झालं. त्यांना एक मुलगी आणि एक मुलगा झाला. पुढे त्यांचाही संसार जबरदस्तीने टिकवावा लागत होता. करिश्मा कपूरने निर्णय घेतला आणि ती वेगळी झाली. संजय कपूरची दोन्ही मुलं करिश्मा कपूरकडेच राहतात. संजय कपूर सर्व जबाबदाऱ्यांसह महिन्याला दहा लाख रुपये करिश्मा कपूरला आजही देत होते. घटस्फोटानंतर तिसरं आणि शेवटचं लग्न संजय कपूरचं सीमाशी झालं. सीमा सचदेव ही एका अब्जाधीशाची पत्नी होती. हे तिचं दुसरं लग्न आहे. तिला अगोदरच्या नवऱ्याची एक मुलगी आहे आणि संजय कपूरचा एक मुलगा आहे. दोघेही सीमाबरोबरच राहतात. संजय कपूरचं कौटुंबिक जीवन थोडं आता स्थिर होतं. संजय कपूर युकेचे नागरिक आहेत. परवा तीन दिवसांच्या मागे त्यांनी एक पोस्ट टाकलेली की धर्तीवर आपले क्षण खूप मर्यादित असतात वगैरे. आता लोक त्यांच्या पोस्टचा संबंध त्यांच्या मृत्यूशी लावतायत. संजय कपूरला त्यांच्या मरणाची चाहूल आधीच लागलेली का? अगदी मरण्याच्या आधीही त्यांनी विमान अपघातांच्या मृतांप्रती संवेदना व्यक्त केलेल्या. पुढच्या दोन तासात त्यांना अचानक मृत्यूने गाठलं. आता सगळ्यात मोठा चर्चेचा प्रश्न हा आहे की आता करोडो हजारोंच्या मालमत्तेत करिश्मा कपूरला किती मिळणार आहे? संजय कपूरचीच मुलं असल्यामुळे करिश्मा कपूरच्या आणि संजय कपूरच्या मुलांना त्यांच्या वडिलांचा वारसा हक्क तर मिळणारच आहे, पण रीतसर घटस्फोट घेतलेल्या करिश्मा कपूरला मात्र पुन्हा प्रॉपर्टीत हक्क मागता येणार नाही. संजय कपूरने त्यांच्या वडिलांचा हजारो कोटींचं घर करिश्माच्याच नावाने आधीच केले. अनेक मोठी मोठी बंगलं, गाड्या, फ्लॅट्स करिश्माच्या मुलांच्या नावावर आहेत. मृत्यूपत्रात कोणताही खास उल्लेख नसेल तर त्यांची मुलंच कायद्याने वारसदार बनू शकतात.
सीमा आणि संजयचा एक मुलगाही आहे. करिश्मा आणि संजयची दोन मुलं आहेत. आपल्याला वाटतं की अब्जाधीश आहे, अगदी पैशावर लोळते, किती मस्त, पण त्यांचं जीवन ही बऱ्याच चढ उतारांनी बनलेलं. एवढा अब्जाधीश एका मधमाशीने मारला. असेपर्यंत खा प्या, मस्ती करा, कष्ट करा, जायचं तर प्रत्येकालाच आहे. भांडण तांडा सोडून कोणाशीही वाद घालायचं सोडून टाका. आपला एक मिनिटाचा राग तासांचा आनंद बर्बाद करू शकतो. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.